आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. टूल किट तयार करण्याशी संबंधित FIR दाखल करण्यात आली असून यात कोणाचं नाव नसल्याचं दिल्ली पोलिसांनी म्हटलं आहे. या किटमुळे भारताची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न केला गेला आणि पर्यावरणवादी कार्यकर्ता ग्रेटा थनबर्ग यांच्यासोबत ते शेअर करण्यात आलं. पत्रकारांशी बोलताना दिल्ली पोलिसांचे विशेष आयुक्त प्रवीर रंजन म्हणाले की FIR नोंदवली गेली असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. मुख्यमंत्री जलसंवर्धन कार्यक्रम राबवण्यास राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार जलस्रोतांची दुरुस्ती करून सिंचन क्षमता पुनर्स्थापित केली जाईल. यासाठी 1340 कोटी 75 लाख रुपये निधी लागेल. हा कार्यक्रम मार्च 2023 पर्यंत राबवला जाईल. राज्यातल्या ज्या नगरपालिका, नगरपंचायतींकडे घनकचरा व्यवस्थापनासाठी स्वतःच्या मालकीची जागा नाही, अशा शहरांना राज्य सरकार जागा उपलब्ध करून देणार आहे. महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी ही माहिती दिली. अशी जागा नसल्यानं अनेक नगरपालिकांना शासनाकडून विकास निधी मिळवताना अडचणी येत होत्या. जागा उपलब्ध करून दिल्यानं या सगळ्या समस्या सुटतील, असा विश्वास थोरात यांनी व्यक्त केला. नाशिकमध्ये 26 ते 28 मार्च दरम्यान होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी ऑनलाईन नोंदणी सुरू झाली असून संमेलनासाठी प्रतिनिधी शुल्क म्हणून 3000 रुपये आकारण्यात येणार आहे. यात बाहेरून येणाऱ्या प्रतिनिधींची निवास, अल्पोपहार, भोजन आदी व्यवस्था संयोजन समितीतर्फे करण्यात येणार असल्याचं संमेलनाचे स्वागताध्यक्ष छगन भुजबळ यांनी कळवलं आहे. विनाअनुदानित घरगुती गॅस सिलेंडरचे दर 25 रुपयांनी वाढले असून पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत 35 पैशांची वाढ झाली आहे. भारतीय तेल महामंडळानं ही माहिती दिली. राज्य शासनाच्या पर्यटन संचालनालयामार्फत औरंगाबादसह कोकण, पुणे, नाशिक, अमरावती आणि नागपूर या सहा विभागांमध्ये विविध 20 पर्यटन महोत्सवांचं आयोजन करण्यात येणार आहे. पर्यटनाला चालना देण्याच्या अनुषंगानं फेब्रुवारी मार्च महिन्यात हे आयोजन करण्यात येईल. राज्यात काल 2736 नव्या कोविड रुग्णांची नोंद झाली. त्यामुळे राज्यभरातल्या कोविड बाधितांची एकूण संख्या 20,36,266 इतकी झाली. राज्यात आतापर्यंत 19,38,674 रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले असून कोविड मुक्तीचा दर 95.71% इतका झाला आहे. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.